सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सदस्य माजी नगरसेवक तौफिक शेख यांच्यासह 5 नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला.
सोलापुरात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार धक्का बसला असून त्यांच्या पक्षातील शहर कार्याध्यक्ष तौफिक शेख यांच्यासह 5 माजी नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. हा प्रवेश मुंबईमध्ये माजी मंत्री भरणे यांच्या सिंहगड या निवासस्थानी पार पडला. दत्तात्रय भरणे मामा यांच्या नेतृत्वाखाली या प्रवेशासाठी प्रयत्न केल्याचं सांगण्यात आलं. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला हा जोरदार धक्का मानला जातोय. माजी नगरसेवक तौफिक शेख यांच्यासह माजी नगरसेवक इब्राहिम कुरेशी, माजी नगरसेविका तस्लीम शेख, माजी नगरसेविका वाहिदाबी शेख, माजी नगरसेविका नूतन गायकवाड यांच्यासह अकीब राजे शेख, जावेद वास्तव, शोहेब शेख, अखिल नाईकवाडी, युन्नूस शेख आदींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.